महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
महायुतीच्या सरकारनं ग्रामीण भागातल्या आमच्या महिला भगिनींच्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना नुकतीच कार्यान्वित आणली आणि लाडक्या बहिणीला राखी पौर्णिमेची भेट म्हणून दर महिन्याला 1500 रुपये हे राज्य सरकारनं निर्णय घेतला आणि नुसता निर्णयच नाही घेतला तर माझ्या माय भगिनीच्या खात्यामध्ये 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले आणि त्याचा आनंद आज गोरगरीब वंचित अशा महिलांच्या एका वस्तीमध्ये मी गेल्यानंतर या सगळ्या महिलांनी राज्य सरकारच्या या निर्णयाचा आणि त्यांच्या खात्यावर जमा झालेल्याचा आनंद आज त्यांनी व्यक्त करताना मी स्वतः माझ्या डोळ्यानं तो अनुभवलेला आहे आणि म्हणून राज्यातल्या या भगिनीला एक चांगली भेट महायुतीच्या सरकारनं दिलेली आहे. असे अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्यामध्ये हा निर्णय कार्यान्वित झालेला आहे. याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा हजारो कार्यकर्त्याला आहे.